Audio Jungle. Audio Jungle.
राज्यामध्ये शालेय शिक्षण विभागाच्या वतीने शिक्षक भरती 2025साठी परीक्षा घेण्यात आल्या, त्याचे निकाल जाहीर करण्यात आले आणि त्याच अनुषंगाने पुढील प्रक्रिया लावली जावी या दृष्टिकोनातून अलीकडच्याच काळामध्ये आपण विद्यार्थी संघटनेच्या वतीने म्हणजेच भावी शिक्षकांच्या दृष्टीने एक आंदोलन त्याने उभं केलेलं होतं आणि त्या आंदोलनाची सांगतासुद्धा या ठिकाणी झालेली आपल्या सर्व अभिज्ञताधारकांनी पाहिलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे शासन प्रशासनाच्या वतीने हे आंदोलन सोडवण्यासाठी जे काही यशस्वी चर्चा झाली ती आपल्या दृष्टीने समाधानाचीच बाब म्हणावी लागेल. मात्र आता या पुढची स्टेप उमेदवारांच्या दृष्टीने जर काही असेल तर तीसुद्धा आपल्याला लक्षात घेणं महत्त्वाचे आहे. शासनाच्या वतीने होऊ शकते, शासन प्रशासन स्तरावरून जे काही शिक्षक भरतीच्या बाबतीत कारवाई करायची असेल, प्रक्रिया करायची असेल किंवा त्यांच्या दृष्टीने जे काही शक्य असेल ते त्यांच्या पद्धतीने ते करतीलच, त्याबद्दल प्रश्न नाही. परंतु उमेदवारांची सुद्धा एक जबाबदारी आहे, ती म्हणजे या शिक्षक भरतीमध्ये अधिकाधिक जागा कशा आल्या पाहिजेत यावर सुद्धा एक कटाक्ष टाकणं महत्त्वाचं आहे. आपण 2022ला पाहिले होतं किंवा जे नवीन उमेदवार असतील त्यांनी 2022च्या भरती संदर्भातील जर अनुभव लक्षात घेतला तर निश्चितपणाने एक गोष्ट लक्षात येते की 3-3 महिन्याचा कालावधी या जागा पोर्टलला अपलोड करण्यासाठी द्याव्या लागतात, एवढी निष्क्रियता शैक्षणिक संस्थांच्या दृष्टीने दाखवली जाते. आणि असे जर प्रत्येक वेळेला होत गेले तर बराचसा काळ हा नाहक टाईमपास म्हणून या जागा अपलोडिंगसाठी फक्त वाया जात असतो आणि म्हणून असं होऊ नये या दृष्टीने प्रशासनाच्या वतीने सुद्धा पत्र काढण्यात आलेले आहे की तुम्ही तुमच्या जागा व्यवस्थित पद्धतीने तयार ठेवा आणि त्यासुद्धा डॉक्युमेंटरी व्हेरीफाय करून. आता अशा परिस्थितीमध्ये आपण पाहिलं होतं की शासन प्रशासनाच्या वतीने विविध स्वरूपाचे पत्रव्यवहार या ठिकाणी शैक्षणिक संस्थांच्या बाबतीत झालेले आहे आणि मध्यंतरीचे एक माननीय उच्च न्यायालयाचा आदेशसुद्धा या ठिकाणी आला होता, जो 16 ऑक्टोबर 2025ला होता. आता या बाबत सविस्तर स्वरूपाचा व्हिडिओ आपल्या चॅनलने या ठिकाणी लावलेला आहे. ज्या उमेदवारांना शक्य असेल त्यांनी तो व्हिडिओ या ठिकाणी आपल्या चॅनलचा पाहावा. आता त्या व्हिडिओच्या अनुषंगाने थोडक्यात सांगायचं म्हणजे खाजगी शैक्षणिक संस्थांना पोर्टल बाहेरून भरती करता येणार नाही अशा स्वरूपाचा हा न्यायालयाचा आदेश होता आणि त्या संदर्भात एक SOP येत्या काही दिवसामध्ये शासनाने तयार करावी आणि ती न्यायालयासमक्ष सादर करावी असा आदेशसुद्धा माननीय न्यायालयाने या ठिकाणी दिलेला आहे.
आणि त्यामुळे आता कोणतीही शैक्षणिक संस्था, मग ते सरकारी असेल किंवा खाजगी असेल, त्या शैक्षणिक संस्थेला पोर्टलच्या बाहेर जाऊन भरती करता येणार नाही हे या ठिकाणी निश्चित झालं. आणि जागा रिक्तसुद्धा ठेवता येणार नाही. का ठेवता येणार नाही, तर इकडे मुलांचं शैक्षणिक नुकसान होत असल्यामुळे या ठिकाणी ते सुद्धा शक्य नाही. आणि म्हणून शैक्षणिक संस्थांच्या अधिकाधिक जागा आता या पोर्टलला आपल्याला देणं हे क्रमप्राप्त आहे आणि आवश्यकसुद्धा आहे. आता अशा परिस्थितीत त्या शैक्षणिक संस्थांना जागृत करणे, पोर्टलबाबत कुठेतरी ॲक्टिवेट करणे, कारण बरेचसे संस्था या ठिकाणी या पोर्टलच्या बाबतीत किंवा शिक्षक भरती बाबतीत पूर्णपणे म्हणता येणार नाही, परंतु काही प्रमाणात तरी त्या ठिकाणी निष्क्रिय असल्याचे आपल्याला जाणवते. आणि म्हणून याबाबत उमेदवार या नात्याने उमेदवारांची सुद्धा काही जबाबदारी आहे आणि त्यासाठी उमेदवारांनी कुठेतरी सक्रियतेने कार्य केलं पाहिजे, हे महत्त्वाची बाब. त्यानंतर आयुक्तालयाच्या वतीने पत्र पाहिलं आपण काढलेलं, जे 17 ऑक्टोबर 2025ला काढलेलं होतं. या पत्रामध्ये स्पष्टपणे नमूद होतं की सर्व शैक्षणिक संस्थांनी आपापल्या रिक्त जागा रोस्टर क्लिअर करून त्या ठिकाणी तयार ठेवाव्यात. आता या पत्राच्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर हे पत्र होतं 17 ऑक्टोबर 2025चं आणि या पत्राच्या माध्यमातून त्यांनी सर्व महानगरपालिका, म्हणजे आता महानगरपालिका कोणत्या, तर महाराष्ट्रामध्ये एकूण 29 महानगरपालिका आहेत. या संपूर्ण 29 महानगरपालिकेच्या प्रमुखांना हे पत्र देण्यात आलेलं आहे. म्हणजेच त्या महानगरपालिकांमध्ये असलेल्या ज्या काही रिक्त जागा आहेत त्या पोर्टलला देणं क्रमप्राप्त आहे. मात्र आज महानगरपालिकेच्या मनपाच्या दृष्टीने जर विचार केला तर बहुतांशी मनपांच्या मोठ्या प्रमाणात जागा ह्या कंत्राटी बेसवर भरलेल्या आहेत. आजची जर रिक्त पदांची परिस्थिती जर पाहिली तर जवळपास 75,000 रिक्त पदे ही कंत्राटी बेसवर भरलेली आपल्याला दिसते आणि 4 ते 5 हजार जागा जर कमीत कमी आज आपण रिक्त असलेल्या पकडल्या तर 80,000च्या वर ह्या रिक्त पदांची संख्या आज आपल्याला दिसते आणि त्यामुळे ही संपूर्ण पदे पोर्टलला येणं क्रमप्राप्त आहे. पॉईंट नंबर 2 पाहतोय आपण. हे पत्र शिक्षण आयुक्तालयाच्या वतीने जारी करत असताना संपूर्ण जिल्ह्याच्या जिल्हा परिषद सीओंना या ठिकाणी जारी करण्यात आलेलं आहे. आता त्या त्या जिल्ह्याच्या जिल्हा परिषद सीओंना दिल्यानंतर सर्व जिल्हा परिषदेला हे पत्र पोचलेलं आहे आणि त्यामुळे संपूर्ण जिल्हा परिषदेच्या जागासुद्धा या ठिकाणी आता येणं हे अपेक्षित आहे. सोबतच महाराष्ट्रातील राज्यातील सर्व कानाकोपऱ्यातील ज्या शैक्षणिक संस्था आहे, ज्याला आपण खाजगी शैक्षणिक संस्था म्हणतो, त्यांच्या अध्यक्ष आणि सचिवाच्या नावाने हे पत्र गेलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ सर्व शैक्षणिक संस्थांच्या जागासुद्धा पोर्टलला येणं क्रमप्राप्त आहे. आता असे असताना ह्या संपूर्ण जागा पोर्टलला येण्याची या ठिकाणी आवश्यकता आहे. मात्र हे पत्र कशा संदर्भात होतं, तर आपापल्या बिंदू नामावली क्लिअर केल्या पाहिजेत. कोणत्या? 2024-25च्या संचमान्यतेनुसार. म्हणजे चालू शैक्षणिक वर्ष वेगळं राहिलं, मागच्या वर्षीच्या संचमान्यता पूर्ण करा. आता संचमान्यता पूर्ण केल्या सरकारने दिलेल्या आहेत आणि त्याच्या आधारावर त्यांच्या बिंदू नामावलीसुद्धा क्लिअर झाले आहेत असं आपण म्हणायला हरकत नाही. कारण हा गेल्या वर्षीचा प्रश्न आहे. गेल्या वर्षीचा सगळा रेकॉर्ड या ठिकाणी क्लिअर झाला असेल. शैक्षणिक सत्र संपलेलं आहे आणि आता नवीन सत्र एक संपलेलं आहे. आता मागचं एक पूर्ण आर्थिक वर्षातलं, पूर्ण शैक्षणिक वर्षातलं सत्र पूर्णपणे संपलेलं आहे. त्यामुळे गेल्या वर्षीचा पूर्ण रेकॉर्ड या संस्थांनी पूर्ण केलेला आहे असं म्हणायला आपण हरकत नाही. म्हणजे त्यांच्या जागा त्या ठिकाणी क्लिअर आहेत, त्यांचे रोस्टर क्लिअर आहेत, त्यांच्या बिंदू नामावली क्लिअर आहेत असं समजायला आपण हरकत नाही. त्यामुळे सर्व महानगरपालिका, सर्व जिल्हा परिषदा, सर्व शैक्षणिक खाजगी संस्था यांच्या जागा आज क्लिअर असल्याचं आपण मान्य करू. किंवा ज्या शैक्षणिक संस्थांच्या जागा 2024-25च्या रोस्टरनुसार क्लिअर नसेल किंवा कुठेतरी त्रुटी असेल तर त्यांना तशा रेकॉर्ड मेंटेन करण्यासाठी म्हणजेच त्या त्रुटी दूर करून त्यांच्या रोस्टर क्लिअर करणे आणि डॉक्युमेंट क्लिअर करण्यासाठी हे पत्र 17 ऑक्टोबर 2025ला काढण्यात आलेलं होतं, असं या पत्राचं स्वरूप होतं. मागच्या 24-25च्या संचमान्यतेवरच फेज 2ची शिक्षक भरती झाली होती आणि त्यावेळेस सर्व शैक्षणिक संस्थांना, ज्या शैक्षणिक संस्थांचा आता आपण उल्लेख केलेला आहे, या संपूर्ण शैक्षणिक संस्थांना मागच्या फेज 2साठी सुद्धा अशाच प्रकारचं पत्र निर्गमित करून त्यांचे रोस्टर क्लिअर करण्यासाठी सांगण्यात आलेलं होतं आणि यापैकी काही संस्थांच्या जागासुद्धा फेज 2ला आलेल्या होत्या. आता अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्राच्या संपूर्ण 36 जिल्ह्यामध्ये परिस्थिती जर पाहिली तर यामध्ये काही जिल्हे असे आहेत जे पेसा क्षेत्र म्हणून ओळखले जातात किंवा पेसा जिल्हे म्हणून ओळखले जातात. आणि महत्त्वाचं म्हणजे या पेसा जिल्ह्यातील नोकर भरतीवर मान्य सर्वोच्च न्यायालयाच्या काही याचिकेनुसार स्टे होता, त्या जागा सरकारला भरता येत नव्हत्या, त्यामुळे ते बंदी असल्यामुळे या जागा आजपर्यंत पोर्टलला आल्या नव्हत्या. आपण फक्त शिक्षक पेशातील जे काही पदे आहेत त्याबाबतचा विचार करतोय. आता असे असताना जी शिक्षकीय पदे आहेत ही खाजगी असेल किंवा सरकारी असेल, ही पदे बहुतांश देण्यात आलेली नव्हती, म्हणजे या जागा रिक्त आहेत. अलीकडच्या काळामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने याबाबत एक ठोस निर्णय घेतला आहे आणि तशा प्रकारचे आदेशसुद्धा शासनाला दिले आहेत. म्हणजेच या पदभरतीवरील बंदी कुठंतरी सैल झालेली आपल्याला दिसते, कारण अंतिम निकाल आलेला नाही, परंतु पदभरतीची जे काही परमिशन आहे ती मान्य न्यायालयाने दिलेली आहे. म्हणजेच आता या टेट 3मध्ये याबाबतची जी शिक्षकीय पदे आहेत ही या ठिकाणी येणं क्रमप्राप्त आहे. आता यामध्ये आपण पाहतोय हे जे पेसा क्षेत्रातील जिल्हे आहेत त्याला आपण धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, पालघर, ठाणे, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर, अमरावती, यवतमाळ हे संपूर्ण जिल्हे हे या ठिकाणी पेसा क्षेत्रामध्ये मोडणारे जिल्हे आहेत आणि या जिल्ह्यातल्या शिक्षकीय म्हणजे जिल्हा परिषदेच्या जागा असेल किंवा नगरपालिका मनपाच्या जागा असेल तर ह्या संपूर्ण जागा या ठिकाणी येणं आवश्यक आहे. मात्र या जागांना गेल्या वर्षी बंदी असल्यामुळे यांचे रोस्टर क्लिअर आहे की नाही याबाबत निश्चितपणाने सांगता येणार नाही, कारण यांना तशा प्रकारचे पत्र मागच्या वेळेस आले असले तरी मात्र त्यांना त्यावेळेस गांभीर्याने घेण्याची गरज नव्हती, कारण त्यांना पदेच पोर्टलला देणं या ठिकाणी आवश्यक नव्हतं. मात्र यावेळेला आता ही सुद्धा पदे येणं आवश्यक आहे. मात्र या तत्पूर्वी म्हणजेच 2024-25च्या संच मान्यतेमध्ये समाविष्ट रोस्टर क्लिअर करणे हे या जिल्ह्यांची प्राथमिक जबाबदारी यावेळेला आहे. आणि म्हणून हे पत्र 17/10/25ला निर्गमित झालेल्या आयुक्तालयाच्या पत्राच्या आदेश पालन करून या ठिकाणी या संपूर्ण जिल्ह्यांनी आपापले रोस्टर क्लिअर करणं ही त्या त्या शैक्षणिक संस्थांची जबाबदारी आहे. शिक्षण आयुक्तालयाने काढलेल्या पत्रानुसार 27 फेब्रुवारी 2024 नंतर ज्या शैक्षणिक संस्थांनी आपली बिंदू नामावली चेक केलेली आहे किंवा क्लिअर केलेली आहे किंवा अपडेट केलेली आहे त्यांना पुन्हा आता अपडेट करण्याची आवश्यकता नाही किंवा त्यामध्ये दुरुस्ती करण्याची आवश्यकता नाही, असं स्पष्ट उल्लेख या ठिकाणी या पत्रामध्ये आहे. या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर अशा प्रकारचे खाजगी शैक्षणिक संस्थांसाठी जिल्हा परिषदेने जे पत्र जारी केलेले होतं त्यामध्ये सातारा जिल्हा परिषद, कोल्हापूर जिल्हा परिषद आणि अलीकडच्या काळामध्ये परभणी जिल्हा परिषदेने खाजगी शैक्षणिक संस्थांना आपले रोस्टर अपडेट करण्यासाठी पत्र काढलेले आहे. मात्र इतर जिल्ह्यांचे पत्र खाजगी शैक्षणिक संस्थांसाठी आलेले दिसत नाही. मात्र आयुक्तालयानेच तशा प्रकारचे पत्र या ठिकाणी निर्गमित केल्यामुळे त्या त्या शैक्षणिक संस्थांची जबाबदारी होती की त्यांनी इतर कोणत्याही पाठपुराव्याची आवश्यकता न करता किंवा जिल्हा परिषदेने पुन्हा स्वतंत्र पत्र काढण्याची आवश्यकता न करता स्वतः जे काही आयुक्तालयाचं पत्र आहे त्यानुसार आपापले ज्या ज्या काही शैक्षणिक संस्थांच्या रिक्त जागाबाबतचे पोर्टल रोस्टर आहेत ते अपडेट केले पाहिजे किंवा त्यामध्ये डॉक्युमेंटरी तयार केले पाहिजे. आता एक प्रश्न तयार होतो आपल्यासमोर की जागा नक्की रिक्त किती? तर अलीकडच्या काळामध्येच 1-2 दिवसामध्ये जर मागील बातमी पाहिली TV चॅनलवरील तर आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की 700पेक्षा अधिक प्लस पदे ही यवतमाळ झेडपीची शिल्लक आहेत. आता यावरून आपला विचार आपल्या स्पष्टपणाने लक्षात येते की आणखी महाराष्ट्रामधील सर्व जिल्ह्याचा, मनपाचा आणि खाजगी शैक्षणिक संस्थांचा विचार केला असता किती पदे रिक्त असेल याची कल्पनासुद्धा आपण ते करावी तेवढी कमी आहे असं म्हणायला हरकत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये ह्या जागा जास्तीत जास्त आल्या पाहिजेत आणि कालमर्यादित स्वरूपात आल्या पाहिजे की 2-2, 4-4 महिन्याचा कालावधी या जागा अपलोडिंगसाठी लागू नये, हे सुद्धा महत्त्वाची बाब आहे. आणि म्हणून काही उमेदवारांच्या वतीने या ठिकाणी RTI ॲक्टनुसार म्हणजेच माहिती अधिकार कायद्यानुसार अर्ज टाकून 2024-25च्या संचमान्यतेवर आधारित रिक्त जागा किती शिल्लक आहेत हे मागणी चालू झालेली आहे किंवा तशा प्रकारचे अर्ज दाखल करणे चालू झाले आणि त्या जागाची माहिती मिळवणे चालू केलेले आहे, ज्याच्या माध्यमातून आपल्याला रिक्त पदांचा आकडा एक अंदाजी स्वरूपात तरी निश्चितपणानं माहिती होईल. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे बऱ्याच शैक्षणिक संस्थांनी, आता मी पर्सनली जिल्हा परिषद असेल किंवा नगरपालिका, महानगरपालिका किंवा खाजगी शैक्षणिक संस्था असं काही स्वतःचं स्वतंत्र पद्धतीने उल्लेख करणार नाही. शैक्षणिक संस्था म्हटल्यानंतर संपूर्ण गोष्टीचा उल्लेख या ठिकाणी होतो, ज्या ठिकाणी शिक्षण दिलं जाते. आता ह्या शैक्षणिक संस्थांनी काय केलं तर मुलांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये, मुलं त्या ठिकाणी जर शिकवायला शिक्षक नसेल, टीचर स्टाफ नसेल तर ते मुलं या ठिकाणी दुसरीकडे कुठेतरी जाण्याचा प्रयत्न करतात किंवा सरकारी शाळांमध्ये जर फ्रीमध्ये शिक्षण उपलब्ध असून जर त्या ठिकाणी टीचिंग स्टाफ नसेल तर ते साहजिकच खाजगी संस्थेकडे वळतात, ज्या ठिकाणी फी भरण्यासुद्धा मोठ्या प्रमाणात त्यांना शक्य होत नाही, तरीसुद्धा आपली मुलं त्या ठिकाणी वळवतात. कारण पालकांनासुद्धा एक दर्जेदार शिक्षणाची आवश्यकता या ठिकाणी आहे आणि विद्यार्थ्यांना कुठेतरी शिक्षणाची या ठिकाणी गोडी निर्माण व्हावी या दृष्टिकोनात शिक्षकांची आवश्यकता असते. आता हे शिक्षक त्या ठिकाणी उपलब्ध असणे आवश्यक आहे, म्हणून मग या ज्या काही शैक्षणिक संस्था असतात ह्या प्रायव्हेट बेसवर कंत्राटी तत्वावर या ठिकाणी शिक्षक भरती करतात. आता हे कंत्राटी तत्वावर शिक्षक भरती केल्यामुळे काय होते तर त्या जागा पोर्टलला दिसणे हे आवश्यक आहे, होऊ शकते. म्हणून माहिती अधिकार कायद्याअंतर्गत जे उमेदवार या ठिकाणी माहिती घेतील त्यावेळी त्यामध्ये एक मुद्दा हा सुद्धा असावा, एकूण कार्यरत पदे किती, एकूण रिक्त पदे किती आणि यामध्ये कंत्राटी भरलेली पदं किती किंवा कंत्राटी किंवा तात्पुरत्या स्वरूपात पदे किती सध्या कार्यरत आहे याचीसुद्धा माहिती काढली पाहिजे. कारण या कंत्राटी किंवा तात्पुरत्या स्वरूपात असणारी जी काही पदे आहेत, जी सध्या कार्यरत आहे, ही पदे पोर्टलला आली पाहिजेत, कारण परमनंट बेसची भरलेली पदे नाहीत. आणि अशा प्रकारचा विचारसुद्धा काही अभियोग्यताधारकांनी व्यक्त केलेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ह्या संपूर्ण जागा पोर्टलला येण्यासाठी प्रत्येक अभियोग्यताधारकाने या ठिकाणी कुठेतरी कार्य केलं पाहिजे. आजही बऱ्याच ठिकाणी जागा रिक्त आहेत ज्या ठिकाणी कोणीच कार्यरत नाही आणि काही ठिकाणी कंत्राटी आहेत. म्हणजे आज जर संपूर्ण परिस्थिती या ठिकाणी पाहिली तर खूप मोठी रिक्त जागांची आपल्याला रेलचेल पाहायला मिळते. मात्र त्या जागा पोर्टलला पुरेशा प्रमाणात येत नाही आणि त्या पोर्टलला पुरेशा प्रमाणात न आल्यामुळे शिक्षक भरती पुरेशा संख्येने होत नाही. एका बाजूला रिक्त जागा राहतात आणि दुसऱ्या बाजूला उमेदवारांची संख्यासुद्धा या ठिकाणी मोठी असते, ज्यांना पुरेपूर्ण न्याय मिळत नाही. म्हणून या दोघांमध्ये जर समतोल साधायचा असेल तर एक निश्चित बाब मान्य करावी लागेल, ती म्हणजे अधिकाधिक जागा पोर्टलला येणे आणि त्या ठिकाणी शासन स्तरावरून ज्या काही प्रक्रिया पार पाडल्या जातात त्याचप्रमाणे प्रत्येक अभियोग्यताधारकाने म्हणू शकू किंवा भावी शिक्षकाने म्हणू शकू या ठिकाणी सक्रियतेने कामाला आता लागले पाहिजे, तरच आपल्या भरतीचं 2 डिजिट स्वप्न साकार व्हायला वेळ लागणार नाही.